लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय राखीव सुरक्षा दल सीआयएसएफ व सदलगा पोलीस स्थानक यांच्यामार्फत पथसंचलन. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या संदर्भात आज सदलगा या शहरामध्ये केंद्रीय सुरक्षा राखीव दल सीआयएसएफच्या शंभर जवानांनी आणि सदलगा शहरातील पोलीस कॉन्स्टेबल यांच्या संयुक्त विद्यमानं सदलगा शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन सादर करण्यात आलं. हे पथसंचलन सदलगा पोलीस स्थानक येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, नूतन बसस्थानक, चन्नम्मा सर्कल, सोमवार पेठ, गांधी चौक, जुने बसस्थानक या मार्गावरून करण्यात आलं. यामध्ये केंद्रीय सुरक्षा दलाचे शंभर जवान व सदलगा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता. हे संचलन शिकोडीचे पी सीपीआय श्री कारदे कारदेवर, सदलगा पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री शिवकुमार बिरादर आणि श्री एएसआय श्री सरकार सरदार संधी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलं. यामध्ये कॉन्स्टेबल पुंडलिक लमाणी, कुमार इळगेर, सुरेश कुंभार, करियप्पा चळीकेरी, पुंडलिक हट्टी, एस एन कडबी, सुरेश पुजारी व सदलगा पोलीस स्थानकातील सर्व कर्मचारी या पथसंचलनामध्ये सहभागी होते. सदलगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरातील तरुण कार्यकर्त्यांनी सीआयएसएफच्या जवानांवर फुलांचा वर्षाव करून त्यांचं हार्दिक स्वागत केलं. त्याच पद्धतीने चन्नम्मा चौकात नगरपालिकेच्या कर्मचारी व अंगणवाडी सेविका यांनी सीआयएसएफ जवानांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचं हार्दिक स्वागत केलं. या पद्धतीने सदलगा या शहरातील केंद्रीय राखीव दलाचं संचलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं.